यामागे एक मोठं षडयंत्र आहे. आता हे मला कसं माहिती, तर मी या क्षेत्रातला आहे. त्या सिनेमाचे जे त्या सिनेमाचे जे दिग्दर्शक आहेत, जे मराठीतले दोघं तिघ जण आहेत, ज्यांना मी एकांकिका स्पर्धांपासून ओळखतो, ते त्या मनुवादी विचारधारेचे ते स्वयंसेवक आहेत, लहानपणापासून कट्टर स्वयंसेवक आहेत. त्यांना मी लहानपणापासून अगदी आम्ही एकत्र स्पर्धा करत करत मोठे झालोय. मला माहिती आहे हे या विचाराचे आहेत, त्यांची कुवत दिग्दर्शक म्हणून काय आहे ही पण मला माहिती आहे. अचानक त्यांची मीडिया हाईप केली जाते, त्यांना प्रसिद्धी दिली जाते, त्यांच्या मुलाखती तुम्हाला सगळीकडे दिसायला लागतात. अचानक एक ज्या दिग्दर्शकाची एक एकांकिका दिग्दर्शित करायची लायकी नाही, तो अचानक दहा दहा सिनेमांची घोषणा करतो की मी छत्रपती शिवाजी महाराजांवर दहा सिनेमे काढणार आहे. अरे आपण आमच्या क्षेत्राने कुणी तर बसले असतील, एक सिनेमा काढताना काय होतं आपल्याला माहिती. अचानक दहा सिनेमांची घोषणा तो करतो, कसा करू शकतो? एवढं फंडिंग येतं कुठून आणि कशासाठी? तर शिवरायांचा वापर सिनेमातून फक्त धर्म आणि संस्कृती याच्या अंगानं करून मुस्लिम द्वेष पसरवायचा, जो छत्रपती शिवरायांच्या मनात सुद्धा नव्हता. तुम्ही सगळे सिनेमे बघाल तर फक्त युद्धाच्या कथा, लढाया मुघलांबरोबर झालेल्या. अरे तेवढंच आयुष्य होतं का त्यांचं? त्या पलीकडं समुद्रासारखे अथांग छत्रपती शिवाजी महाराज आहेत, ते अजूनपर्यंत सिनेमात आलेलेच नाहीत, नाटकात आलेलेच नाहीत. फक्त तेवढ्याच कथा, तेवढ्याच दोन तीन कथा, ढाली तलवारी गड किल्ले याच्या पलीकडे आपला इतिहास जातो नाही सिनेमातून. मी विशेषतः सिनेमाचं तुम्हाला सांगतोय, ग्रंथांचं पण सांगतो, पण सिनेमातून हे केलं जातं. मग का केलं जातं, याचा राजकीय फायदा कसा होतो हेही तुम्हाला सांगतो. अँटोनियो ग्रामसी नावाचा एक तत्ववेत्ता, इटालियन तत्ववेत्ता, तो आपल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या कालखंडात समकालीन होता तो त्यावेळेचाच. त्याला मुसोलिनीने त्यावेळी खूप त्रास दिला, स्थानबद्ध केलं होतं. तो अँटोनियो ग्रामसी, त्याचं हेजिमनी नावाची एक संकल्पना आहे. हेजिमनीमध्ये तो असं म्हणतो की हे जे वर्चस्ववादी काय फॅसिस्ट लोक आहेत, हे सत्ता मिळवण्यासाठी किंवा मिळवलेली सत्ता टिकवण्यासाठी चित्रपट, नाटक, साहित्य यांच्या माध्यमातून आपल्या हव्या असलेल्या जाणीवा जनतेमध्ये नकळत पेरून कुठल्याही बळाशिवाय सत्ता अबाधित होतात. कुठल्याही बळाशिवाय काही करायला लागत नाही सिनेमातून. तर त्या जाणीवा पेरल्या ना, त्यांच्या म्हणजे त्यांच्या यशाचा पासवर्ड हाच आहे, सांस्कृतिक वर्चस्व. एकदा तुम्ही ते मिळवलं ना की काही करा, आपल्या अशी हजार भाषणं येऊ देत, त्यांचा एक सिनेमा काम करून जातो, मुस्लिम द्वेष पेरून जातो. आणि मग इलेक्शनला बघा ना, फक्त मुस्लिम एवढाच विषय होता. या सिनेमांनी.